दयानंद शिक्षण संस्थेतर्फे दिनांक दहा ते बारा फेब्रुवारी या कालावधीमध्ये राष्ट्रीय दयानंद हँडबॉल प्रीमियर लीग स्पर्धा भरविण्यात येणार आहेत.
महर्षी दयानंद सरस्वती यांच्या जयंतीनिमित्त दयानंद शिक्षण संस्थेतर्फे राष्ट्रीय दयानंद हँडबॉल प्रीमियर लीग स्पर्धा भरवण्यात येणार आहेत. ही माहिती प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर आणि विजयकुमार उबाळे यांनी दिली आहे. दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयातर्फे दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक क्षमता पुरस्कारही देण्यात येणार असून पाच मार्चपर्यंत प्रस्ताव पाठवण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं.
या स्पर्धा दयानंद महाविद्यालयाच्या काशीनाथ प्रश प्रशालेच्या असावं असावा प्रशालेच्या मैदानावरती दहा, अकरा, बारा असे तीन दिवस आहेत. माझी आपणास नम्र विनंती आहे की हे आपल्या शहरातील पालकांच्या आणि खेळाडूच्या किंवा त्याच्याकडे कल असणाऱ्या मुलांच्या निदर्शनास यावं, त्यांनी ते पाहायला यावं. या स्पर्धा डे नाईट पद्धतीच्या असतात, दिवसभरही चाललेल्या असतात, रात्री पण उशीरपर्यंत चालतात. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे एकावन्न हजार रुपये रोख, एक पाच फूट उंचीचा चषक, दुसरं प्राइज तीस हजार, तिसरं प्राइज अकरा हजार, चौथं प्राइज सात हजार.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर व्ही बी किडगावकर, प्रमोद कुनगुलवार, किरण चोकारुकर आदींची उपस्थिती होती.